भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे या महामानवांना मी वंदन करून या ठिकाणी आज आपण ज्यांच्या 19व्या सत्यशोधकी लग्नाच्या वाढदिवसानिमित्त एकत्र झालो आहोत आणि त्याच निमित्ताने त्यांनी कनक या त्यांच्या नवीन वास्तूमध्ये प्रवेश करण्याचं नियोजित केलेलं आहे, त्यांना शुभेच्छा सर्वप्रथम मी देते आणि माझे काही म्हणणं जे आहे ते मी या ठिकाणी मांडते. या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेले doctor Bhinge sir, doctor Somnath Rode sir, Ramraje Atram, त्यानंतर सूत्रसंचालन करणारे Narayan Kamble, Narsinge sir, Ashok Narnaware sir, Jadhav sir, प्रेक्षकांमध्ये असणारे Kolhapure sir, doctor Dadahari Kamble sir, माझा विद्यार्थी आहे अमोल, आणि अमोल, Suchita आणि Kadam हे सगळे माझे विद्यार्थी आहेत. कुठल्याही शिक्षकाला किंवा प्राध्यापकाला आनंद तेव्हाच होतो की जेव्हा त्याचा विद्यार्थी त्याच्यापेक्षा अधिक प्रगती करतो आणि या अर्थाने मला ह्या दोघांचा खूप अभिमान आहे की त्यांनी फक्त म्हणजे शिक्षण घेतलं आणि शिक्षण घेऊन फक्त स्वतःचा स्वार्थ साधणे किंवा आनंदामध्ये जीवन जगणे असं न करता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो विचार मांडला तो विचार त्यांनी कृतीमध्ये आणला, शिक्षणाचा मार्ग त्यांनी स्वीकारला आणि या शिक्षणाच्या मार्गाने त्यांनी जी प्रगती केली ती प्रगती निश्चितच नेत्रदीपक अशी प्रगती आहे. कारण ते ज्या गावातनं त्यांनी शिक्षणाला सुरुवात केली आणि ते ज्या ठिकाणी आता सध्या कार्यरत आहे त्या कणकवलीपर्यंत पोहोचण्याचा मार्ग हा काही खूप सुकर नव्हता. त्यासाठी त्यांना संघर्ष जो आहे तो संघर्ष करावा लागला आणि B.Ed जेव्हा ते माझे विद्यार्थी होते तेव्हा त्यांची ही प्रगती होणार आहे हे आम्हाला दिसत होतं, कारण ते दोघंही खूप ॲक्टिव्ह होते. वेगवेगळ्या स्पर्धांमधनं त्यांनी त्यांची चमक जी आहे ती चमक दाखवलेली होती. Suchita उत्तम कवयित्री आहे, Somnath वक्तृत्व त्याचं छान होतं आणि त्याची अभ्यासामध्ये असणारी प्रगती जी आहे ती चांगलीच आहे, चांगली होती त्यावेळेसही आणि आता सुद्धा त्याने जी प्रगती केलेली आहे ती निश्चितच त्याचं कौतुक करावं अशीच ती त्याची प्रगती आहे. या ठिकाणी म्हणजे ही गोष्ट मान्य करावी लागेल की Somnath B.Ed असताना किंवा Suchita B.Ed असताना हे मित्र होते. Ghodake सरांनी सुद्धा सांगितलं की हे मित्र होते, त्यांची ही मैत्री आम्हाला माहिती होते की नंतर भविष्यामध्ये परिवर्तित होणार आहे आणि श्रीवसू अशी त्यांची ओळख जी आहे ती होणार आहे, कारण शिक्षकाच्या नजरेतून कुठली गोष्ट सुटत नाही आणि हे आम्ही तेव्हाच ओळखलं होतं. आणि त्यामुळे त्यांची ही जी प्रगती आहे ही निश्चित सुखावह प्रगती आहे. त्यांनी आज जी अंधश्रद्धेला फाटा देऊन जी वास्तूमध्ये प्रवेश जो त्यांनी केलेला आहे तो प्रवेश असेल किंवा त्यांचं चळवळीमधलं जे काही योगदान असेल ते निश्चितच उल्लेखनीय आहे. उत्तरोत्तर त्यांनी चळवळीमध्ये त्यांचं जे योगदान आहे असंच देत राहावं, त्यांची उत्तरोत्तर प्रगती होत राहावी. ही जी वास्तू आहे या वास्तूमध्ये त्यांना सुख, समाधान, शांती, संपन्नता लाभावी एवढ्या मी शुभेच्छा देते आणि या ठिकाणी थांबते. धन्यवाद.